हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघतोय गाड्यावर मिळणारे मोमोज घरी कसे बनवायचे ते. थंडगार वातावरणात थंडीच्या दिवसात हे मोमो खाण्यासाठी खूप मजा येते. हे मोमोज तुम्ही कोणत्याही रूपात बनवू शकता, म्हणजे व्हेज मोमोजसुद्धा बनवू शकता आणि नॉनव्हेज मोमोजसुद्धा बनवू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं स्टफिंग वापरून आपण वेगवेगळ्या व्हरायटीचे मोमोज बनवू शकतो. खूप टेस्टी लागतात खायला आणि बनवायला देखील तितकेच सोपे असतात. तर चला बघूया हे गाड्यावर मिळणारे मोमोज घरी कसे बनवायचे ते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. यामध्ये ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे अगदी परफेक्ट मोमोज घरच्या घरी तयार होतील. तर चला बघूया हे मोमोज कसे बनवायचे ते. हे मोमोज बनवण्याबरोबर याबरोबर असणारी ही लाल चटणी आहे, ती चटणी देखील याच व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ प्लीज स्किप करू नका. हे मोमोज बनवण्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरलं तरीही चालेल. या मैद्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आणि फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे. आणि आता आपलं नॉर्मल पाणी घेऊन या मैद्याची कणिक मळून घ्यायची. एक वेळ जास्त पाणी घालायचं नाही. ही मैद्याची कणिक जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा स्वरूपात आपल्याला तयार करून घ्यायचे. तर इथं ही मैद्याची कणिक मी मळून घेतलेली आहे. याला पूर्ण मळून घेण्याची गरज नाही, आपण थोडंसं मळून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती तेलाचा हात लावायचा आणि ही ओबडधोबड मळून घेतलेली कणिक अशीच मी ठेवून देते. 10 ते 15 मिनिटांसाठी ही कणिक अशीच आपल्याला ठेवून द्यायची. तर आता ही कणिक 10 ते 15 मिनिट रेस्ट होते तोपर्यंत आपण या मोमोजसाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. ही चटणी बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक पेलाभर पाणी घेतलेलं आहे. हे पाणी छान गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 2 मोठे टोमॅटो या प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत, ते या पाण्यामध्ये घातले. हे छान असं उकळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं हे मिरची आणि टोमॅटो उकळून घ्यायचं आहे. या मिरची आणि टोमॅटो बरोबरच तुम्ही इथं आलं आणि लसणाच्या पाकळ्या देखील घालू शकता. तर इथं बघू शकता 3 मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे टोमॅटो आणि मिरची आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून छान असं पेस्ट करून घ्यायचे, फिरवून घ्यायचे. पण लक्षात घ्या, हे थंड झाल्याशिवाय मिक्सरला लावायचं नाही. आता हे थोडा वेळ थंड झाल्यानंतर मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलं. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपण फिरवून घेतलेली चटणी तयार करायची. तर त्यासाठी फक्त 1 चमचा तेल या पॅनमध्ये मी घातलेला आहे. आता याच पॅनमध्ये आलं, लसूण आणि मिक्सरला बारीक फिरवून घेतलेली हिरवी मिरची अर्धा चमचा घातलेला आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आणि त्यानंतर आपण वाटून घेतलेली चटणी या पॅनमध्ये घालायची. ही चटणी पुन्हा 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची.
आता या चटणीमध्ये काही मसाले घालायचे. तर या चटणीमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, 1 ते 1.5 चमचा साखर घालायची. साखर घातल्यानंतर यामध्ये मी घालते अर्धा चमचा मिरपूड, 1 चमचा ऑरेगॅनो घालायचा आहे, त्याबरोबर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालते. जर तुमच्या मिरच्या जास्त तिखट नसतील तर इथं चिली फ्लेक्सचं प्रमाण वाढवू शकता किंवा चिली फ्लेक्स पूर्णपणे स्किप करू शकता. तर आता हे छान असं मिक्स करून पुन्हा 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा व्हिनेगर घालायचं आहे आणि 1 चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे. मिक्स करायचं आणि ही आपली मोमोजसाठी असणारी चटणी तयार झाली. चटणी जर तुम्हाला जास्त दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये घालून याची कन्सिस्टन्सी बरोबर करून घेऊ शकता. आणि या चटणीचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे, मस्त रंग आलेला आहे या चटणीला. आणि ही आपली मोमोजसाठी लागणारी चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही स्टोअर देखील करून ठेवू शकता. अगदी 15 ते 20 दिवस ही चटणी आरामात टिकू शकते. तर आता आपल्याला मोमोजसाठी लागणारं स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. तर हे स्टफिंग बनवण्यासाठी इथं मी काही भाज्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 2 ढोबळी मिरची आहे, 1 कांदा आहे आणि त्याबरोबर 1 वाटी कोबी बारीक असं चॉप करून घेतलेला आहे. हे सगळं मी चॉपरला बारीक करून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये अगदी 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त वापरलं जात नाही. या तेलामध्ये 1 चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक केलेली घालायची आहे. इथं तुम्ही कट करून देखील घालू शकता किंवा पेस्ट देखील वापरू शकता. आणि यामध्येच आपण तयार करून घेतलेल्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. या भाज्यांचा क्रंच आहे तसा राहिला पाहिजे, फक्त त्यांचा कच्चेपणा थोडासा कमी झाला पाहिजे, इतपतच या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या जास्त परतवून घ्यायची गरज लागत नाही. या मोमोजसाठी तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. जास्त करून कोबीचा वापर असतो या मोमोजमध्ये, म्हणजे या स्टफिंगमध्ये फक्त कोबी वापरला तरीही चालतो किंवा ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, त्याबरोबर हिरव्या कांद्याची पात वापरली तरीही चालते. आता या भाज्या 2 मिनिटं परतवून झाल्या. यामध्ये 1 चमचा मिरपूड घातली, 1 चमचा चिली फ्लेक्स घातले, चवीपुरतं मीठ घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे आपलं स्टफिंग तयार झालं. यामध्येच तुम्ही कांद्याची पात किंवा बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर देखील घालू शकता. हे स्टफिंग तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी 1 चमचाभर विनेगर आणि 1 चमचा आपल्याला सोया सॉस घालून घ्यायचा आहे. त्यामुळे एक छान अशी चटपटीत चव येते या स्टफिंगला.
आणि हे आपलं स्टफिंग आता तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि हे स्टफिंग थोडंसं थंड होऊ देऊया आणि तोपर्यंत आपण मोमोज बनवण्याची तयारी करूया. इथं आपली कणिक देखील छान अशी मऊ झालेली आहे. पूर्ण 10 ते 15 मिनिटं भिजलेली आहे कणिक आणि बघू शकता अगदी परफेक्ट अशी ही आपली कणिक तयार झालेली आहे. अगदी याच प्रकारे ही कणिक मऊसूत झाली पाहिजे तरच आपले मोमोज अगदी परफेक्ट तयार होतात, ते चिवट होत नाहीत. तर आता एक पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडासा मैदा भुरभुरून घेतला आणि या कणकेमधला एक गोळा मी काढून घेते. आता या गोळ्याची आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही अशी पोळी लाटून घ्यायची, ज्याप्रमाणे आपण नॉर्मल चपाती लाटून घेतो. तर इथं बघू शकता ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आणि या प्रकारे कोणतीही घरातली एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीने या प्रकारे छोट्या छोट्या पुऱ्या मी कट करून घेते. जर तुम्हाला ही पद्धत वापरायची नसेल तर छोटे छोटे गोळे घेऊन एक एक पुरी देखील तुम्ही लाटून घेऊ शकता, पण या प्रकारे केल्यामुळं अगदी पटकन या पुऱ्या तयार होतात. तर आता याच्यावरती आपण तयार करून घेतलेलं सारण घालायचं आहे. सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, गरम सारण अजिबात वापरायचं नाही. जितका तुम्हाला मोमोज लहान किंवा मोठे बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही इथं सारण घालू शकता. आणि एकदा पिठामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि या प्रकारे या मोमोजना पाहिजे तसा आकार देऊन घ्यायचा. अगदी मोदकांसारखे देखील, मोदकाच्या आकारात देखील हे मोमोज तुम्ही बनवू शकता. पण मोमोजना एक वेगळा आकार असतो, वेगळा शेप असतो, त्या प्रकारचा शेप तो आकार देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रकारे मी हे मोमोज तयार करते. प्रॅक्टिस असल्याशिवाय या मोमोजना आकार देता येत नाही, तर जसा आकार देता येतो त्या प्रकारे तसा मी इथं आकार देण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जो आकार येत असेल, जो आकार जमत असेल त्या पद्धतीनं त्या प्रकारे तुम्ही हे मोमोज तयार करू शकता. तर असेच आणखी काही मोमोज मी इथं बनवून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि हे मोमोज एका प्लेटमध्ये ठेवते. त्या अगोदर प्लेटवरती थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा, म्हणजे हे मोमोज प्लेटला चिकटणार नाहीत. असेच आणखी काही मोमोज मी बनवून घेते. मी गॅसवरती पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि या मोदक पात्राच्या प्लेटमध्ये हे मोमोज मी तयार करून घेते, उकडण्यासाठी ठेवते. या प्लेटला मी अगोदर तेल लावून घेतलेलं होतं आणि त्यानंतर या प्लेटमध्ये हे मोमोज मी ठेवून घेतले. बऱ्याच वेळी काय होतं, मोमोज थंड झाल्यानंतर ते चिवट होतात, तर चिवट व्हायला नको म्हणून या प्रकारे मोमोजच्या वरती थोडासा तेलाचा ब्रश फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळं मोमोज एकदम सॉफ्ट तयार होतात आणि ते बऱ्याच वेळ सॉफ्ट राहतात, ते चिवट होत नाहीत.
एक वेळ या माझ्या पद्धतीनं मोमोज बनवून बघा, अजिबात चिवट होणार नाहीत, अगदी सॉफ्ट मोमोज तयार होतात. तर आता ही मोमोजची प्लेट मी या स्टीमरमध्ये ठेवून घेते आणि 10 ते 12 मिनिटं हे मोमोज छान असे उकडून घेऊयात. 12 मिनिटानंतर बघू शकता अगदी पांढरे शुभ्र हे आपले मोमोज तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आणि हे मोमोज खाण्यासाठी तयार झालेले आहेत. या प्रकारे हे मोमोज तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मोमोज बनवण्याची ही माझी पद्धत आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. अशाच खूप साऱ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हे मोमोज तुम्हाला कसे वाटले ते. Thank you.